मिरजेत महापालिकेचा अजब गजब प्रकार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या गेटजवळच शौचालय बांधण्याचा घाट, आरपीआय कार्यकर्त्यांनी बांधकाम पाडले बंद. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा अजब गजब प्रकार मिरज शहरात बघायला मिळाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाच्या गेटच्या जवळच शौचालय बांधण्याचा घाट आखण्यात आला. ठेकेदार बांधकाम साहित्यासहित उद्यानामध्ये आले. मात्र हा धक्कादायक प्रकार कळताच उपमहापौर आनंदा देवमाने आणि आरपीआय अशोक कांबळे गटाचे पदाधिकारी नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, प्रमोद वायदंडे आणि शब्बीर शब्बीर चिवेलकर यांच्यासहित कार्यकर्ते त्या ठिकाणी आले. संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी बांधकाम बंद पाडले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने उद्यान आहे आणि त्या उद्यानाच्या गेटच्या जवळच शौचालय बांधणे चुकीचे आहे असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. अन्य ठिकाणी शौचालय बांधण्यासाठी जागा असताना या ठिकाणी मुद्दाम शौचालय बांधण्याचा घाट घातला जात आहे असा आरोप आंदोलकांनी केला आहे.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डनमध्ये शौचालय सर्व स्वच्छ भारत अभियानमधून माननीय आयुक्त साहेबांनी काहीतरी मंजूर केलं असं मला माहिती मिळाली. या ठिकाणी मी आलो असता बरोबर आमच्या गार्डनच्या गेटच्या मागच्या बाजूला दहा बाय वीसचा कट्टा बांधून त्यावर बॉम्बेसारख्या कुठल्या तर कंपनीला ठेका दिलेला आहे. त्या ठेकेदाराने या ठिकाणी येऊन शौचालय बांधणार असं माहिती मिळाल्यानंतर मी कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की हे काय करून करणार करायचं नाही, या ठिकाणी कुठलेही शौचालय बांधायचे नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे, त्याच्या मागं तुम्ही असलं असलं प्रकार करणार तुम्हाला कोण सांगितलं? तर त्यांनी आयुक्ताचं नाव सांगितले, तर आयुक्ताला मी भेटतो म्हणून सांगितलं, आयुक्ताला काय काम करू देणार नाही. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं काम करायचं नाही. या ठिकाणी गेले वर्षभरात एवढा महापालिकेचा निधी मी माझ्या माध्यमातून आणला आहे आणि त्यामुळे गार्डन डेव्हलपमेंट झालेलं आहे. आणि अशाच ठिकाणी असे घाणेरडे प्रकार जर हे करत असतील तर मी ती शांत बसणार नाही. कोणत्याही प्रकारे इथे मी शौ शौचालय किंवा अन्य कोणतेही घाण प्रकार मी करू देणार नाही, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. माझे सर्व बांधव या ठिकाणी आर पी आयचे सगळे आहेत, तरी आम्ही कोणत्याही परिस्थितीत आम्ही सगळ्या शहराला उठाव करून याचं जन आंदोलन करायला लागेल. जर अशा प्रकारे काम चालूच जर केलं तर याचं जन आंदोलन करून ह्याचा बंदोबस्त करायला लागेल.